आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी भाजपवर अनेक आरोप केलेले आहेत. भाजपनं विधानसभेमध्ये मला पाडण्यासाठी डमी उमेदवार उभा केला असा आत्राम यांनी आरोप केला. यासह तब्बल पाच कोटी देऊन माझ्या पुतण्याला माझ्या विरोधात डमी उमेदवार म्हणून उभं केलं. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मी भाजपला एक तुकडा सुद्धा देणार नसल्याचं आत्राम म्हणालेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये फक्त घडी चालेल असं सुद्धा आत्राम यांनी म्हटलंय. एकही जागा आम्ही दुसऱ्या पक्षाला देणार नाही अशी भूमिका सुद्धा धर्मराव बाबा आत्राम यांनी मांडली आहे.
विधानसभेमध्ये माझ्या पुतण्याला तुम्ही उभा केलं माझ्या विरोधामध्ये, डमी कॅन्डिडेट भारतीय जनता पक्षाचा, पाच कोटी रुपये दिले त्याला मला पाडायला, आणि आता तुम्ही सांगता की मला हिस्सा द्या. एक तुकडा नाही देऊंगा उन्नीस में, एक तुकडा, उन्नीस के उन्नीस जागा हा राष्ट्रवादीचा घडी चालेल, कुठे थांबणार नाही. दहा वाजून दहा मिनिट सुरू झाला की शेवटपर्यंत चालत राहणार.